काम कर्मचाऱ्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे हे बघा आपला हा तिसरा कार्यक्रम आहे बघा महसूल असेल विकास असेल पाणीपुरवठा असेल एम एस सी बी असेल आरोग्य असेल बांधकाम असेल अन्य तथ्य वन विभाग असेल जिथे जिथे चांगल्या अधिकाऱ्यांनी काम केले त्याच्यामुळे जळगाव जिल्हा हा टॉपर आला आपण महाराष्ट्रामध्ये तीन नंबरला आहे आणि डीपीडीसी मध्ये पैसा खर्च करण्यामध्ये एक नंबरला आहे त्यामुळे या सगळ्या अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं होतं म्हणून आपण परंपरा ही कायम ठेवली आहे महाराष्ट्रात आपला सन्मान झाला मुख्यमंत्र्यांच्या हातच्या आपल्या कलेक्टरांचा आणि सीओनचा सत्कार झाला आणि डी पी सीमध्ये सुद्धा आपण पुण्याच्या पुढे निघालो याचा अर्थच हा होतो की अधिकारी आणि कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी यांचं जर शक्य नातं असलं तर आपण जिल्ह्याचे पैसे रुपयानुरुपया खर्च करू शकतो ते आपण या ठिकाणी सिद्ध केलं होतं मागच्या वर्षी फक्त तीन रुपये खर्च होऊ शकले नव्हते यावर्षी आपण एकही रुपया शिल्लक ठेवलेला नाही आहे त्यामुळे ज्या अधिकाऱ्यांनी आपलं काम चांगलं केलं आहे त्यांच्याही पा पाठीवर थाप दिली पाहिजे त्यामुळे कलेक्टरांनी हा कार्यक्रम नियोजित केलेला होता त्यामुळे आम्ही मंत्री खासदार साहेब आपले आमदार साहेब सगळे उपस्थित होतो आणि त्यांचं आम्ही अभिनंदन केलेला आहे लोक पवार गटाच्या वाटेवर जायला मिळालेले आहेत मोठ्या संख्येने तिकडे चाललेली आहे हे बघा काही तर आपल्या स्वार्थ करता जाते त्या जळगाव जिल्ह्याचं उदाहरण आहे सो चुवे खाके बिल्ली अभि हचको जारी आहे तशा पद्धतीचं काम शरद आहे आता वक्तव्य केलं आहे की सुप्रिया सुळे आणि अजित पवार मिळून एकच एकच विचाराचे दोन राष्ट्र पक्ष आहे एकच विचारात येऊ शकतात मायुतीमध्ये एकत्र विषय तो माझा विषय नाही आहे तो असे मला त्याच्यातला काही माहीत नाही आता शेवटी निवडणूक लोकप्रतिनिधी आहे कोण कुठे काय जाईल हे गॅरंटी आहे हा त्यामुळे आपण काय सांगावं ज्याचे त्याचे विचार आहे ठीक आहे जय महाराष्ट्र